श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव.
पीएचडी फेलोशिप पात्रता परीक्षेची प्रश्नपत्रिका ही कॉपी असल्याचे निदर्शनास आले, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नाराजी व्यक्त होते.
सारथी, बार्टी आणि महाज्योती या संस्थांची संशोधन अधिछात्रवृत्ती पीएचडी फेलोशिप मिळवण्यासाठी राज्यात रविवारी झालेल्या पात्रता परीक्षेची प्रश्नपत्रिका दोन हजार एकोणीसमध्ये सेट परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेची कॉपी असल्याचे निदर्शनास आले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा विभागावर ही प्रश्नपत्रिका तयार करण्याची जबाबदारी होती. मात्र त्यामध्ये कॉपी पेस्ट प्रकार झाल्याबद्दल विद्यार्थ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी आणि महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती यांच्यातर्फे देण्यात येणाऱ्या संशोधन अधिछात्रवृत्तीसाठी पात्रता परीक्षा घेण्यात येते. पुण्यासह छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर व नागपूर या विभागाअंतर्गत रविवारी या परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. सारथीच्या एक हजार तीनशे सव्वीस तर बार्टीच्या सहाशे एकसष्ट आणि महाज्योतीच्या एक हजार तीनशे त्र्याऐंशी अशा एकूण तीन हजार चारशे त्र्याहत्तर पीएचडी करणारे विद्यार्थी या परीक्षेस बसले होते. मात्र प्रश्नपत्रिका हाती पडताच ती सेट दोन हजार एकोणीसच्या प्रश्नपत्रिकेप्रमाणे हुबेहूब असल्याचे आढळून आले. या प्रश्नपत्रिका बंद पाकिटाऐवजी खुल्या पद्धतीने परीक्षा कक्षात आल्या होत्या. दरम्यान सरकारने परीक्षांवर पैसे खर्च करण्यापेक्षा नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप द्यावी अशी मागणी होतेय. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.